नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण या ठिकाणी कोपरगाव नगरपालिकेकडे आलेलो आहोत कोपरगाव शहरामध्ये अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत आपल्या आपल्या पद्धतीने वार्डामध्ये फिरता आहेत आपली चर्चा करता आहेत तिथला कौल घेता आहे परंतु या वार्ड नंबर तेरामध्ये या ठिकाणी आपण आलेलो हो। आहोत आज तसं जर बघायला गेलं तर प्रत्येक वार्डामध्ये दोन तीन चार अशा पद्धतीचे इच्छुक उमेदवार देखील आहेत आणि आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी वार्ड नंबर कोल्हे घाटाचे इच्छुक उमेदवार आपण म्हणूया यांच्या वार्डमध्ये नेमकी कोणत्या समस्या आहेत त्या कोणत्या समस्येवरती हो या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत त्याचबरोबर त्यांना तिकीट मिळेल का निर्णय कसा होणार आहे तिकीटावरती काय चर्चा होते आहे या सर्व प्रश्नांची उकल या ठिकाणी बघण्यासाठी आपण आलेलो आहोत मूलभूत ज्या सुविधा आहेत किंवा समस्या आहेत नागरिकांच्या त्या संदर्भात तुम्ही चर्चा करणार माझं नाव अमिताभ मोतिका पठाण प्रभाग क्रमांक तेरा प्रभाग क्रमांक तेरामध्ये राहतो मी आणि पिढली जे समस्या आहे ती गटरीचे गटरेचे असो किंवा रस्त्याचे रस्त्याचे असो पाण्याचे अजून भरपूर असे लाईट वगैरे हो जे आंध्रात राफ येते लोक लाईटाची सुविधा नाही आहे असे भरपूरपैकी समस्या माझ्या भागात आहे जे अपूर्ण आहे अजून या या मुद्द्यावर आपल्याला निवडणूक लढवायची आहे आणि परंतु का हे प्रभागामध्ये माझे जे अक्षर ग्रुपचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांचा आग्रह आहे अन्न प्रभागामधले जनतेचा पण आग्रह आहे हे नु, हे निवडणूक तुम्ही लढवावी म्हणजे जनतेच्या विश्वासावरती तुम्ही निवडणूक लढवणार आहात जनतेच्या विश्वासावरच लढवणार आहे पण मला एक प्रश्न पडलेला आहे अजून तर तिकीट तुमच्याकडे फायनल नाही आहेत लोकांच्या अजून टाचपण्या चालू आहेत उमेदवारी निश्चित नाही आहेत मग माझे आमदार स्नेहत कोल्हे असतील बिपिन दादा कोल्हे असतील किंवा वे भाई असतील युवा नेते हे आपल्या तिकीट देतील याच्यावर तुम्हाला काय वाटतं नेमकी नेमकी आम्हाला माजी मंत्री शंकरराव कोले साहेब यांच्यापासून माझे आजोबा पण काम करत होते त्यांच्यासोबत आणि आत्तापर्यंत बिपिनदादा असो आमदार असणार आता ताई दादा कोले असो कवी भैया कोले असो यांचे म्हणजे चौथी पिढी आमची आहे ते कोल्हे परिवार संघ आम्ही काम करतो तुमचं म्हणणं एक निष्ठा असल्यामुळे तिकीट मिळणार कन्फर्म आहे एक निष्ठा म्हणजे आम्हाला विश्वास हा आहे का विवेक भैया आमची चौथी पिढी असल्यामुळं आणि एकनिष्ठेने आम्ही काम करतोय त्याबद्दल आम्हाला शंभर टक्के असं खात्री आहे की विवेक भैया आम्हाला न्याय देतील निश्चित न्याय देतील तुम्ही हा पण पण विश्वास मला एक प्रश्न पडलेला आहे समजा भैया म्हटलेच हो की भाई तुम्ही त्यामध्ये थांबा हो तर मग तर आम्ही विवेक भैयाचा जे आदेश येईल खुले पार्केचा जे पण आदेश येईल आम्हाला त्याचं आम्ही शंभर टक्के पालन करणार आहे हे तर शंभर टक्के आम्हाला भैयांची खात्री आहे कारण की आम्हाला तर हा विश्वास आहे का विवेक भैया कोल्हे आमच्या कुटुंबाला नक्की शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे निश्चितच हे होते तेरा नंबरचे इच्छुक उमेदवार यांनी सांगितले की विवेक भैया आम्हाला किंवा कोल्हे कुटुंब जे आहे हे आम्हाला न्याय देणार आहेत आम्हाला तिकीट देणार आहेत उमेदवारी इथे घेतल्याशिवाय माघार घेणारच नाही आहेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे पण विशेष त्यांनी एक मुद्दा तुमच्या लक्षात आणून देतोय की प्रभागामधील मूलभूत ज्या समस्या आहेत पाण्याच्या असतील लाईट असेल महिलांच्या असतील अनेक प्रश्नांवरती त्यांनी या ठिकाणी उकल आपल्या समोर मांडले आहे आणि लोकांच्या विश्वासावर जनतेच्या विश्वासावर जनतेच्या भरवश्यावरती मी विवेक बहिजांकडे जाणार आहे किंवा स्नेहता ताई जे माझे आमदार आहेत त्यांच्याशीही मी भेटणार आहे त्याचबरोबर दादा असतील अर्थात कोल्हे कुटुंबियाशी मी चर्चा करणार एवढी सुटसुटीत त्यांनी सांगितलेलं आहे की मला वार्दा या वार्दाच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी उमेदवारी हवी आहे तर प्रेक्षक निश्चित आपण बघूया बजा कोल्हे असतील किंवा कोल्हे कुटुंब असेल या वायदा नंबर तेरामध्ये त्यांना उमेदवारी देतील का त्यामध्ये विशेष त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही स्वर्गीय माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब जे होते त्यांच्यापासून आम्ही कार्यकर्ते आहोत आमच्या चार पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत आम्ही त्यांच्याबरोबर एकनिष्ठ आहोत आणि या एकनिष्ठतेच्या जोरावरती जनतेच्या भरोश्यावरती आम्हाला उमेदवारी मिळणार असल्याचा ठाम विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला आहे बघूया अशाच पद्धतीने नवनवीन उमेदवारांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत कोणत्या वॉर्डामध्ये कोणती समस्या आणि कोण कशा पद्धतीने तिकीट मिळवण्यासाठी उमेदवारी मिळवण्यासाठी धावपळ करतायत यासाठी पुन्हा पुढील सतरापर्यंत थांबूया था। नमस्कार